श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासाठी गुढीपाडवा स्पेशल काहीतरी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि माझं जे जे माझं पाडव्याच्या दिवशीचं छोटंसं रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मी तुम्हाला थोडीशी पाडव्याविषयी माहिती.
गुढीपाडवा म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी साजराच केला जातो. गुढी उभारण्यामागचे शास्त्रीय कारण म्हणजे की ही गुढी ही मांगल्याचं आणि आनंदाचं प्रतीक मानलं जाते. तर याच दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध केला होता आणि प्रजेला छळातून मुक्त केले होते, म्हणूनही हा दिवस साजरा केला जातो. तर इथं बघू शकता मी एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये फुलं घेतलेले आहे, लिंबाची पानं घेतलेली आहे आणि एक साडीचा पीस घेतलेला आहे. तुम्ही साडी घेऊ शकता, पण नवा पाहिजे कपडा हा गुढी उभारण्यासाठी. आणि इथं हाडेकडे घेतलेले आहेत, त्याला साखरेच्या गाठीही म्हणतात, पण आमच्याकडे त्याला हाडेकडे म्हणतात. तर इथं एका ताटामध्ये घेतल्यानंतर आपल्याला जी गुढी आहे ती छताच्या घराच्या म्हणजेच उजव्या साईडला आणि उजव्या हाताला करा उभारायची असते, जेणेकरून ती छताच्या म्हणजे आपल्या घराच्या वरती गेलेली पाहिजे. उंच अशी छत किंवा घराच्या खिडकीच्या उंचवर आपली गुढी पाहिजे. आणि आता गुढी आपला जो नैवेद्य आहे तो झाल्यानंतर आम्ही गुढी उभारतो आणि घरात आणल्यानंतर त्याची अशा प्रकारे जिथं आपल्याला गुढी ठेवायची आहे तिथं रांगोळी काढून नैवेद्य दाखवून पूजा केली जाते हळद कुंकू लावून. आणि घरातील सर्वच जी गुढी आहे तिची पूजा करतात. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा असू शकते. काही ठिकाणी गावात जी आपली गुढी आहे ती मिरवली जाते आणि प्रत्येक ठिकाणी तिची पूजा केली जाते. तर आमच्याकडं सकाळी सकाळी गुढी उभारतात आणि दुपारी बाराच्या आत ती गुढी उतरवली जाते आणि तिची पूजा केली जाते. घरातील जे लहान तोर आहेत ते सर्व गुढीची पूजा करतात. आणि गुढी ही आमच्याकडे जो वेळूचा बांबू आहे त्याला जो उंच बांबू असतो त्यावरती ही गुढी उभारली जाते. तुम्ही बघू शकता खूप उंच असा बांबू असतो आणि त्यावरती ही गुढी उभारली जाते. तर प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असू शकते. तर अशा प्रकारे इथं जे आम्ही ही पूजा करून घेतली होती, घरातील सर्वांनी पूजा केली होती आणि त्याच्यानंतर मुलींचीही पूजा झाली होती. आणि खूप छान असं ज्या वेळेस सण असतो त्यावेळेस घरातील वातावरण खूप प्रसन्न असे असते. आणि पूजा झाल्यानंतर आम्ही जो नैवेद्य आहे तो दाखवल्यानंतर घरातील सर्व जेवण वगैरे करतात. तर मी छोटीशी इथं रांगोळी काढली होती, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मुलींनीही छोटीशी आपली पूजा केली आणि त्यांचंही चाललं होतं फोटो काढायचं काम. आणि फोटो काढून झाल्यानंतर आमच्याकडं जो पुरणपोळीचा नैवेद्य आहे तो दाखवून झाल्यानंतर सर्वजण जेवण करतात. तर इथं बघू शकता तुम्ही ताटामध्ये मी नैवेद्य ठेवलेला रस, सार भात, पुरणाची पोळी कुरडई आणि भजे. तर तुमच्याकडं काय केलं जातं स्पेशली गुढीपाडव्याच्या दिवशी? आणि सण म्हटला तर थोडासा फोटोशूट हा झालाच पाहिजे. तर इथं आहोंचा आणि माझा सोबत फोटो. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला असेच कनेक्ट राहा. जय जिजाऊ, जय शिवराय.